हे गणरायांच्या समोर सांगतो, मी गणपती बाप्पांच्या समोर सांगतो, या राज्यात महाविकास आघाडीचंच सरकार येणार, ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. जिल्ह्यात कसं चित्र असेल म्हणजे जिल्ह्यातून सर्वाधिक महाविकास आघाडीचे आमदार निवडून येणार. हे काय फक्त तुमच्या समोर बोलायला नाही येणार, मला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मला भेटा. जी अपेक्षित डेव्हलपमेंट आहे नगर शहराच्या बाबतीत ती अद्यापपर्यंत झाली नाही. तुम्ही पाहिलेलं असेल आज पण रस्त्यांची काय अवस्था आहे. आमच्या भिंगारच्या भागात जर गेले तुम्ही भिंगारमध्ये तर म्हणजे एक तीस वर्षापूर्वी ग्रामीण भागामध्ये जे ड्रेनेज असायचे, ओपन ड्रेनेज, आणि तिथं वेगवेगळ्या पाळीव प्राण्यांचा प्रादुर्भाव असायचा, तशी परिस्थिती भिंगारची. मी संसदेमध्ये सुद्धा मला प्रश्न मांडण्याची संधी मिळाली, त्यावेळी दूध दरवाढीच्या बाबत प्रश्न मांडला. रस्त्यांच्या बाबतीत माझ्या नगर मनमाड रस्त्याची मी सगळ्यात महत्त्वाची मागणी केली. मागणी करून जो ठेकेदार होता सहा वर्षापूर्वी रस्ते खांदून ठेवला, तो ठेकेदार ब्लॅकलिस्ट करायला लावला. पहिल्या अधिवेशनात संसदेत मला वाटलं होतं संसद जरा अवघड आहे, पण अवघड काय नाही. आणि चार लाख रुपये घरकुलाला मिळाले पाहिजे ना, दीड लाख रुपयात काय होतं का? दीड लाख दीड लाख रुपयात तर काहीच नाही, टॉयलेट पण होत नाही चांगलं बांधायला गेलं. या जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या आदेशाने काय नंगानाच चाललाय सगळ्या दुनियाला माहिती आहे.
नमस्कार, मी वैष्णवी कदम, डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत. जायंट किलर म्हणून ओळख असणारे आणि संसदेमध्ये इंग्रजीमध्ये खासदारकीची शपथ घेणारे Nilesh Lanke आज प्रभात ऑफिसमध्ये आलेले आहेत. सर, तुमचं स्वागत. माझा पहिला प्रश्न असा की नगर शहरासाठी विकास, नगर शहराच्या विकासासाठी काही स्वप्न आहेत का?
वास्तविक पाहता मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार असलो आणि माझ्या मतदारसंघात आठ तालुके आणि सहा विधानसभा मतदारसंघ आहे. पण ज्या मतदारसंघाच्या नावाने माझी ओळख निर्माण होती तो नगर हे सेंटर आहे. त्यामुळे नगर डेव्हलप झालं तर त्याचं ग्रामीण भागात त्याचं परिवर्तन होणार आहे. त्यामुळे माझ्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज आहे ते म्हणजे माझ्या नगरची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. कारण जी अपेक्षित डेव्हलपमेंट आहे नगर शहराच्या बाबतीत ती अद्यापपर्यंत झाली नाही. तुम्ही पाहिलेलं असेल आज पण रस्त्यांची काय अवस्था आहे. आमच्या भिंगारच्या भागात जर गेले तुम्ही भिंगारमध्ये तर म्हणजे एक तीस वर्षापूर्वी ग्रामीण भागामध्ये जे ड्रेनेज असायचे, ओपन ड्रेनेज, आणि तिथं वेगवेगळ्या पाळीव प्राण्यांचा प्रादुर्भाव असायचा, तशी परिस्थिती भिंगारची. नगर शहरात सुद्धा काही भागात जर तुम्ही गेले तर आज पण गुडघे एवढे खड्डे, अजून पाणी ज्या दाबाने पाणी अपेक्षित आहे ते पाणी मिळत नाही. असे अनेक प्रश्न आहे. इथं काही सुखसुविधा नाही. आमच्या ब्ल्यू राय लाईन आणि रेड लाईनचा प्रश्न आहे. तर कमीत कमी जर तो प्रश्न सुटला तर अनेक लोकांचं वास्तव्य वाढणार आहे. अशा अनेक प्रश्न आहे. इथं चांगल्या पद्धतीचं अद्ययावत क्रीडा संकुलन नाही, मग आपलं गार्डन नाही, असे अनेक सुखसुविधा नाही इथं.
जिल्ह्यात कसं चित्र असेल म्हणजे जिल्ह्यातून सर्वाधिक महाविकास आघाडीचे आमदार निवडून येणार. हे काय फक्त तुमच्या समोर बोलायला नाही येणार, मला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मला भेटा. या राज्यामध्ये मी गणरायांच्या समोर सांगतो, मी गणपती बाप्पांच्या समोर सांगतो, या राज्यात महाविकास आघाडीचंच सरकार येणार ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. हे गणपती बाप्पांना स्मरून सांगतो. आणि गणपती बाप्पांसमोर जर मी बोललो ते होतच असतं. त्यामुळं कुणी निवडणुका ढकलायचा पुढं प्रयत्न करू द्या, अलीकडे घ्यायचा प्रयत्न करू द्या, कुछ नाही होता. मी पहिल्याच अधिवेशनामध्ये मी मतदारसंघात ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस माझ्यासमोर दोन प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे होते. ते म्हणजे कुठले? कांद्याला हमीभाव मिळाला पाहिजे आणि दुधाला बाजारभाव वाढले पाहिजे. मी पहिल्या अधिवेशनात आचारसंहिता संपल्यानंतर मी दूध दरवाढीच्या बाबत आंदोलन केलं आणि त्यावेळेस अपेक्षित असं राज्य सरकारच्या काही मंत्र्यांकडून उत्तर घेतलं, पण अनुदान मिळालं, पण अजून पण मला जे अपेक्षित आहे ते बाजारभाव मिळाले नाही. मी संसदेमध्ये सुद्धा मला प्रश्न मांडण्याची संधी मिळाली, त्यावेळी दूध दरवाढीच्या बाबत प्रश्न मांडला. दुधाच्या दुधाला जो खर्च आहे, उत्पादन खर्चावर हमी हमीभाव ठरला पाहिजे, त्याचा रेट ठरला पाहिजे, कमीत कमी चाळीस रुपये लिटर दूध मिळाला, भाव मिळाला पाहिजे. दुधाची जी मिक्सिंग आहे, लहान लहान मुलांना कॅन्सरसारखा आजार होतोय, वेगवेगळे आजार लहान मुलांना कशामुळे आजार होतात, हे दूध भेसळ ती थांबली पाहिजे आणि दूध भेसळ करणाऱ्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. घरकुलाचा एक प्रश्न मांडला. घरकुलाला एक दीड लाख रुपये दिले जातात, एक लाख साठ हजार बासष्ट हजार रुपये दिले जातात, त्यामध्ये घरकुल होत नाही. कमीत कमी चार लाख रुपये दूध घराला मिळाले पाहिजे आणि घरकुलाची संख्या वाढली पाहिजे. चार चार पाच पाच वर्षे झाले लोकांची वेटिंगला नाव आहेत, त्याचा कोठा वाढला पाहिजे, त्याला पैसे वाढले पाहिजे. कांद्याच्या बाबतीत तर मी आंदोलन केलं, असे अनेक प्रश्न संसदेमध्ये मांडले. रस्त्यांच्या बाबतीत माझ्या नगर मनमाड रस्त्याची मी सगळ्यात महत्त्वाची मागणी केली. मागणी करून जो ठेकेदार होता सहा वर्षापूर्वी रस्ते खांदून ठेवला, तो ठेकेदार ब्लॅकलिस्ट करायला लावला. ब्लॅकलिस्ट करायला लावून पण तोपर्यंत या सगळ्या प्रोसेसला वेळ लागणार आहे म्हणून मी त्याला नऊ कोटी रुपये मंजूर करून घेतले. त्याची डागडुजी पण चालू आहे. नवीन ठेकेदाराचे आता नवीन टेंडरसुद्धा ओपन होते. त्यामुळं आता ज्यावेळेस नवीन रस्ता सुरू आहे, नारळ फुटल्यानंतर त्या रस्त्याचा एंड होऊस तर काम बंद होणार नाही. अशा अनेक रस्त्यांच्या मागण्या केलेल्या आहेत. त्याचं मला रिझल्ट पण मिळाला. मला कालच एकोणीस कोटी रुपये माझ्या मतदारसंघातले शेवगाव असो, कर्जतचा काही म मतदारसंघात काही नगर तालुक्यात काही या भागातल्या रस्त्यांसाठी मला एकोणीस कोटी रुपये मिळाले. पण मी कामाला सुरुवात केली. माझ्या नगरमध्ये मला मेडिकल कॉलेजची मागणी केली. अशा अनेक मागण्या केलेल्या आहेत. पहिल्या अधिवेशनात संसदेत मला वाटलं होतं संसद जरा अवघड आहे, पण अवघड काय नाही. राज्य सरकारमध्ये आम्ही काम केल्यामुळे आम्हाला त्याच्या सगळ्या गोष्टीची माहिती. आम्ही आमचं तर म्हणणं आहे, देणार आहे ना त्याचं आम्ही समर्थन करतो, पण नुसतं कागदावर नको योजना, हे प्रत्यक्ष.
उद्घाटन मग देणार, उद्घाटनच करा, मंजुरी देणार आहेत ना ते सगळं.
हां, उद्घाटन उद्घाटन केलं म्हणजे काम झालं असं काही नाही. आपण पाहतो बरेच उद्घाटन, मी नगर शहरामध्ये फिरतो, बरेच उद्घाटनं झालेले पाहतो, पण त्याचं काममधली सुरुवात नाही ना. तसे उद्घाटन नको आम्हाला, प्रत्यक्षरित्या अंमलबजावणी पाहिजे. आणि चार लाख रुपये घरकुलाला मिळाले पाहिजे ना. दीड लाख रुपयात काय होतं का? दीड लाख दीड लाख रुपयात तर काहीच नाही, टॉयलेट पण होत नाही चांगलं बांधायला गेलं. आमचे काय काम अडलेले नसतात. निलेश लंकेचं काही कुठं खाजगी काम नसतं कुठल्या ऑफिसला, आणि माझ्या कार्यकर्त्यांचे काही चुकीचे धंदे नाही. आमचा हेतू असतो आमच्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. जिथं आमच्या लोकांची पिळवणूक होईल, आमच्या लोकांची म्हणण्यापेक्षा निलेश लंकेचं नातं गोरगरीब जनतेशी, ज्या माझ्या जनतेशी जर पिळवणूक होत असेल त्यावेळेस आम्ही आंदोलन करतो, उपोषण करतो. तो आमचा अजेंडा आहे. मी कलेक्टर ऑफिससमोर आंदोलन केलं, दुग्ध विकास मंत्रालय यावं लागलं. दुग्ध विकास मंत्र्याकडून मी अपेक्षित उत्तर घेतलं. त्यांनी मला सांगितलं अनुदान देतो, अटी शिथिल करण्याची मागणी केली. अटी शिथिल करण्याचं त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं. मी सांगितलं की उत्पादन खर्चावर रेट ठरला पाहिजे आणि त्याचा कायदा केला पाहिजे. त्यांनी वेळ मागून घेतली. ते आंदोलन माझं त्या त्या मी तात्पुरतं स्व स्थगित केलं होतं, यशस्वी झालं. मी एस पी कार्यालयासमोर आंदोलन केलं, उपोषण केलं. मी रेट कार्ड वाचून दाखवलं, त्याबाबत विषय थांबला थोडा आहे. नाशिकला ज्या ज्या तक्रारदारांची सुनावणी झाली, नगरला सुद्धा त्यांची सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये जे जे लोक दोषी त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
तरी पण
म्हणजे आमचं आम्हाला दबाव नाही आणायचं. हे प्रशासन जे चुकीच्या पद्धतीने चालू आहे त्याला आम्ही जाबा आम्ही नाही विचारायचं, मग कोणी विचारायचं?
तरी पण लोकांचं
ज्यांचे काळे धंदे, ज्यांचे ऐकून घ्या, ज्यांचे धंदे काळे आहेत ना त्यांच्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलायची ताकद नसते. आम्ही व्हाईट आहेत, व्हाईट कॉलर आहेत आम्ही आम्ही असो किंवा आमचे कार्यकर्ते असो. त्याच्यामुळे आम्ही स्पष्ट आहे. पहिलं आंदोलन राज्यातलं, राज्यातलं नाही देशातलं, पोलीस स्टेशन समोर आंदोलन केलं. आमचे चुकीचे धंदे असते तर आम्ही बसू शकलो नसतो. हां, कोणा ताकद नाही झाली. आम आम्ही त्यांच्याकडून रेट कार्ड वाचून दाखवणार पहिला खासदार असं.
तरी पण त्याच्यामधलं काय आहे, लोकांचं म्हणणं असं आहे की खासदारांनी रस्त्यावर उतरण्यापेक्षा एवढी मोठी यंत्रणा तर आहे ना खासदारांकडे, रस्त्यावर उतरायचं खासदारांनी का?
हे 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 सगळं भ्रष्ट झालंय ना. काय चालू आहे बघितलं नाही का तुम्ही? आता काय चालू आहे, कोणाच्या इशारावर काय चालतंय हे सगळं बघितलं ना आपण, पा पाहतो ना.
हे भ्रष्ट झालेलं आहे. तिथं आम्हाला त्यावेळेस महात्मा गांधींचा आदर्श घेऊन काम करावं लागतं. मी ज्या मतदारसंघात काम करतो, आमदार होतो पाच वर्ष, त्या मतदारसंघाच्या अण्णा आदरणीय अण्णासाहेबांनी उपोषण करून देशामध्ये वेगवेगळे कायदे केले. शेवट आपल्याला ते सुद्धा असर काढावं लागतं. हे प्रशासन, राज्य सरकार जाड कातड्याचं आहे आणि या जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या आदेशाने काय नंगानाच चाललाय सगळ्या दुनियाला माहिती आहे. त्याच्या विरोधात आम्ही काय दोन हात करू शकतो का? आम्हाला तर आमचा उपोषणाचा मार्ग आता आमला अवलंबावा लागतो ना. समज एक संसदेमध्ये मी प्रश्न मांडायचो, मग त्याचा रिझल्ट मिळायचा. आम्हाला आता आता लगेच त्याचा रिझल्ट पाहिजे. मी ज्यावेळेस मतदारसंघात मी प्रत्येक गावागावात गेलो, मी गावागावात यासाठी गेलो, माझ्या गावातल्या समस्या कार्यकर्त्यांनी सांगण्यापेक्षा आपण ज्यावेळेस नजरेने पाहतो ना त्यावेळेस तो मतदारसंघ आपल्या दृष्टीक्षेपात असतो. मतदारसंघ हा डोळ्यासमोर पाहिजे, मतदारसंघातल्या अडचणी. त्यामुळे मी जे फिरतो ना वीस बावीस घंटे जे फिरतो ना, त्याचं कारण एक आहे, मी एखाद्या तालुक्याच्या सेंटरला जाऊन मी आढावा बैठक घेऊ शकतो, पण मी प्रत्येक गावागावात फिरतो. त्याचं कारण एक आहे, मला त्या गावातल्या समस्या जाणून घ्यायच्या. आपल्या नजरेने एखादी समस्या जाणून घेतली ना तर ती डोक्यातून फिट होती ना. मी एखाद्या गावात गेल्यानंतर मला त्या रस्त्याची अडचण, मी थोडक्यात मी त्या दिवशी भिंगार कॅन्टोन्मेंटला मिटिंग घेतली. मी गेल्यानंतर मी सांगितलं, म्हणलं इथं इंदिरानगरमध्ये रस्ता नाही, लाईट नाही, काहीच नाही, त्यांच्या घराच्या नोंदी नाही, हे मी पाहिलं डोळ्याने. हे त्याच्यामुळं मी फिरतो. हे सगळं माझ्या डोक्यात प्लॅन आहे, हे पुढल्या पाच वर्षामध्ये कसं करायचं आहे का नाही. और क्या रे?
दोन मिनिट. नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी प्रभातशी दिलखुलासपणे गप्पा मारले. सर, तुमचे आभार. तुर्तास इथंच थांबू. धन्यवाद.